mhadaचं घर घेत असाल तर ह्या चार गोष्टी चेक करा, नाहीतर आयुष्यभर रडाल. पहिली गोष्ट म्हणजे लोकेशन. घाई गडबडीने कोणतेही लोकेशन न निवडता आपल्या कामाचे लोकेशन, आपल्या वाईफच्या कामाचे लोकेशन आणि मुलांची शाळा ह्याचा ताळमेळ घालूनच लोकेशन निवडा. लॉटरी लागलीच पाहिजे म्हणून कोणतेही लोकेशन निवडू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्लोअर प्लॅन. लॉटरीसाठी साईट सिलेक्ट करण्यापूर्वी फ्लोअर प्लॅन अवश्य पहा. फ्लोअर प्लॅनमध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्पेट साईज. जाहिरातीमध्ये बिल्टअप साईज आणि कार्पेट साईज दोन्ही लिहिलेले असते. त्यामध्ये काळजीपूर्वक कार्पेट साईज चेक करून घ्या, जी स्क्वेअर मीटरमध्ये असते, जिला तुम्हाला स्क्वेअर फूटमध्ये कन्वर्ट केल्यानंतरच त्याचा अंदाज येईल. प्लॅनमध्ये किचन, बाथरूम आणि हॉल याची पोझिशनिंग व्यवस्थित पहा, नाहीतर फसाल. प्लॅनमध्ये बाथरूमची पोझिशन चेक करा, कारण यापूर्वी असं झालेलं आहे, वन बी एच केसाठी बाथरूम दिलेला आहे बेडरूममध्ये. या केसमध्ये बेडरूम असून पण त्याचा काही उपयोग नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ॲक्च्युअल साईट व्हिजिट. फ्लोअर प्लॅननुसार जर तुम्हाला सर्व काही आवडले असेल तर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ॲक्च्युअल साईट व्हिजिट. कोणताही कंटाळा न करता फॉर्म भरण्याच्या पूर्वीच ॲक्च्युअल साईटवरती जाऊन व्हिजिट करा. साईटवरती पहिली महत्त्वाची गोष्ट ही बघायची आहे की बांधकामाचं ॲक्च्युअल स्टेटस काय आहे, नाहीतर mhadaकडून तुम्हाला अलॉटमेंट लेटर तर आता भेटेल आणि flat भेटायला जातील पुढचे पाच वर्ष. साईटवरती बघायची दुसरी गोष्ट आहे कन्स्ट्रक्शनची क्वालिटी. बऱ्याचदा असं असतं, बिल्डरचं नाव मोठं असतं पण कन्स्ट्रक्शनची क्वालिटी खोटी असते. आणि असं पण होतं, बिल्डर लोकल असून सुद्धा कन्स्ट्रक्शनची क्वालिटी एकदम चांगली असते. साईटवरची तिसरी महत्त्वाची गोष्ट चेक करायची ती म्हणजे बिल्डरला विचारा प्रोजेक्टची कंप्लीशन डेट काय आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतः रेरा साईटवरती जाऊन रेराची कंप्लीशन डेट काय आहे हे सुद्धा चेक करा, कारण रेरा कंप्लीशन डेट हीच कायदेशीर कंप्लीशन डेट आहे. त्याने तोंडी काही तारीख सांगितलेली असली तरी रेरा कंप्लीशन डेटच्या आधी तुम्ही त्याचं काही वाकडं करू शकत नाही. साईटवर विचारायची चौथी गोष्ट तुमच्यासाठी शॉकिंग आहे. mhadaच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तुम्ही जी flatची किंमत पाहिली आहे त्याच्या व्यतिरिक्त बिल्डरला पण तुम्हाला आणखी काही लाख रुपये द्यायचे. होय, इन्फ्रा डेव्हलपमेंटच्या नावाखाली बिल्डर एक लाख, दोन लाख, तीन लाख यापैकी काहीही मागू शकतो. ते एक्स्ट्रा पैसे का द्यायचे ते तुम्हाला बिल्डर सांगेल. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे car parking. mhada reserve parking देत नसले तरी बिल्डरला विचारा की तो पैसे देऊन रिझर्व्ह पार्किंग देणार आहे का. शक्यतो रिझर्व्ह पार्किंग मिळत असलेली साईटच निवडा, नाही तर कार घ्यायचं कायमचं विसरा. लॉटरीसाठी बेस्ट लक आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.